इगतपुरी तालुक्यातील वैतरणा धरणावर आज एक आक्रमक आणि थरारक आंदोलन घडून आलं असता मुंबईला होणारा पाणी पुरवठा रोखण्यासाठी एल्गार कष्टकरी संघटनेचे पदाधिकारी आणि महिलांनी धरण परिसरात जोरदार आंदोलन छेडले. महिलांचा मोठ्या प्रमाणात सहभाग असलेलं हे आंदोलन अचानक तीव्र झालं असून संघटनेच्या महिला आणि कार्यकर्त्यांनी थेट वैतरणा धरणाच्या मुंबईकडे जाणाऱ्या कॅनलमध्ये उड्या मारल्या. हा धक्कादायक प्रकार घडताच प्रशासनालाही भान आलं आणि जलसंपदा विभागाने तत्काळ कॅनलमधून मुंबईकडे जाणारा पाणी पुरवठा थांबण्याचा निर्णय घेतला. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील असा ठाम पवित्रा आंदोलकांनी घेतला आहे. तसेच एल्गार कष्टकरी संघटनेचे पदाधिकारी आणि जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांमध्ये सविस्तर चर्चा सुरू असून प्रशासनाकडून समाधानकारक तोडगा निघतो का याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे.
संपूर्ण महाराष्ट्र पाणी टंचाईने होरपळत असताना इगतपुरी आणि त्र्यंबकेश्वर तालुक्यामध्ये पंधरा धरणं असताना या धरणातलं पाणी नगर, नाशिक, पालघर या ठिकाणी जातं. मात्र या ठिकाणी जो आदिवासी आहे ज्यांनी आपल्या स्वतःच्या जमिनी दिल्या आणि समोर राज्याला पाणी पाजलं, मात्र ज्यांच्या जमिनी गेल्या ते उद्ध्वस्त झाले, त्यांना पिण्यासाठी पाणी मिळत नाही, त्यांना हंडाभर पाण्यासाठी पायपीट करावं लागते आणि या त्यांच्या दारातलं पाणी मुंबईला जातं, त्यांच्या पाणी नगरला जातं, त्यांच्या दारातलं पाणी पालघरला जातं. ते पाणी आम्हाला मिळावं या मागणीसाठी आम्ही गेले चार महिने सतत संघर्ष करतो. आणि मुंबईला जाणार जे वैतरणा धरणाचं जे पाणी आहे ते रोज पाणी चोवीस तास ते पाणी जातं, मात्र आम्हाला पाणी मिळत नाही. आणि म्हणून आम्ही आज जे पाणी रोखलेलं आहे, मुंबईला जाणारं पाणी पण आम्ही रोखणार आहोत. आधी आम्हाला पाणी द्या. जलजीवन योजनेच्या कामामध्ये कोटी रुपयाचा भ्रष्टाचार झालेला आहे. एकशे शहात्तर योजना ज्या आहेत इगतपुरी आणि त्र्यंबकेश्वरमध्ये, त्यामध्ये शेकडो कोटींची तरतूद केली, मात्र अद्यापही पन्नास टक्के देखील त्या योजनांचं काम झालं नाही. माझ्याकडे आता एकशे शहात्तर योजनांची संपूर्ण माहिती माझ्याकडे आहे की कागदावर सांगतो की आम्ही शंभर टक्के काम दिले केलेलं आहे, तिथं पाणी जातं, मात्र जर कुठल्याही प्रकारचं काम केलं नाही तिथं पाणी जात नाही. आणि त्याचा जाब विचारण्यासाठी आम्ही हे आंदोलन केलेलं आहे. आज हे पाणी जे आम्ही आता रोखतोय की धरणात न आम्हाला पाणी द्या, विहिरी का करताय तुम्ही, कोणाच्या भल्यासाठी तुम्ही या योजना राबवताय, ठेकेदारांच्या की अधिकाऱ्यांच्या? स्थानिक लोकप्रतिनिधी आमदार असेल, खासदार असेल, कोणी यावरती बोलत नाही. आणि म्हणून या इथल्या कष्टकरी गरिबांना सर्वांना अशा पद्धतीने आंदोलन करावं लागतं. हे दुर्दैव आपण, मला दुर्दैव वाटतं की आंदोलन करण्याची वेळ पाण्यासाठी का येते, कारण एकशे एकशे शहात्तर योजना असताना करोड रुपयाच्या योजनेचा निधी त्यासाठी खर्च केला गेला, मात्र आजही त्यांच्या हांड्यात पाणी नाही. आणि मुंबईचं पाणी आम्ही रोखणार आहोत. आधी आमच्या आमच्यासाठी जोपर्यंत पाणी देत नाही या धरणातलं पाणी जलजीवनसाठी, तोपर्यंत आम्ही मुंबईला पाणी जाऊ देणार नाही. आम्हाला काही करण्याची वेळ आली, आमचा प्राण जरी गेला तरी आम्ही पाणी जाऊ देणार नाही, अशी भूमिका आम्ही संघटनेच्या वतीने आज घेतलेली आहे.
पाझर तलाव आटले असल्याने तलावातील एका कोपऱ्यात पाझरणाऱ्या झिऱ्यातून आदिवासी महिलांना पाणी भरावे लागत असून पाण्याचा एक हंडा भरण्यास वीस मिनिटे लागतात. जलजीवन मिशनची टाकी आणि पाईपलाईन आहे, मात्र नियोजनाअभावी त्यातही अजून पाणी नाही असेही त्यांचे म्हणणे आहे.
आम्हाला पाण्याची दुष्काळ आहे, पाणीच नाही आम्हाला. जावरून पाणी सोडतील पैसा ना तेव्हा पाणी येतंय घालून झालं मला नाही बाई चढ जाता पण.
पाणी वाहता वाहता मी लंगडी होऊन गेले, एखादं पडले हंडा घेऊन.
हा.
कधी पडल्या तुम्ही?
सांगा. आता दोन महिने झाले पडले मी, मला चालता येत नाही, तरी एक हंडा घेऊन झाली पियाला पुरतं.
इथं पाणी भरायला किती वेळ लागतो?
अर्धा तास लागते एक हंडा भरायला.
एक हंडा भरायला अर्धा तास.
हा,
आणि किती दिवसापासून असं पाणी भरता येते?
तीन महिन्यापासून.
तुम्हाला टँकर वगैरे येतं का नाही?
टँकर नाही आमच्या गावात.
टँकर येतच नाही.
नाही नाही, येतच नाही.
आणि मग याच्याशिवाय तुम्हाला दुसरं कोणतं?
पाणीच नाही.
म्हणजे हे आटल्यावर तुम्हाला पुढे पाणीच राहणार नाही?
नाही.
पाणीच राहणार नाही. तुमचं नाव ताई?
गीता गुलाब केकरे.
एकेकाळी बॅरिस्टर ए आर अंतुले यांच्या नेतृत्वात काँग्रेसचा बालेकिल्ला असलेले श्रीवर्धन रायगड पुन्हा एकदा ताब्यात घेण्यासाठी काँग्रेस ताकदीने सरसावली असून आज श्रीवर्धनमध्ये काँग्रेसने घेतलेल्या आढावा बैठकीत महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस तथा रायगड निरीक्षक राजेश शर्मा यांनी मोदींवर हल्लाबोल करीत आम्हाला मोदीवाद संपवून गांधीवाद जिवंत करायचा आहे असा इशारा सरकारला दिला. पहलगाम हल्ल्याबाबत युद्धजन्य परिस्थितीवर बोलताना सरकार जी भूमिका घेईल त्याला आमचा पूर्ण पाठिंबा असेल असे शर्मा म्हणाले.
आम्ही काँग्रेसचे सगळे कार्यकर्ते रायगडमध्ये घरी घरी जाणार. माननीय बॅरिस्टर अंतुले साहेबांनी जे रायगडमध्ये काँग्रेसची विचारश्रेणी आणि सोयी सुविधा उपलब्ध केली आणि राहुल गांधींनी जे आता देशासमोर आपली राजकीय सोच ठेवली त्याच्यासमोर आज मोदी गव्हर्नमेंटला फेल व्हावा लागला आणि जनगणना मान्य करावा लागला. आम्ही रायगडच्या प्रत्येक घरी जाणार, काँग्रेसची आयडिओलॉजी त्यांच्यापर्यंत पोहोचवणार आणि लोकांना सांगणार की देश वाचवायचा आहे. काँग्रेस मजबूत तर आपोआप होणार, पण देशच राहिला नाही तर कसं नाही. मोदीवाद जे आहे ते आम्हाला संपवायचे आणि गांधीवाद जिवंत करायचे आहे. त्याच्यासाठी आम्ही संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये घरी घरी जाणार आहे.
सर, पहलगाममध्ये ज्या पद्धतीनं दहशतवाद्यांचा हल्ला झाला, सुरक्षा यंत्रणा कुठे कमी पडली का, कसं बघता या हल्ल्याकडे? आणि सध्या युद्धाची संपूर्ण तयारी सुरू आहे.
हे बघा, हे आपण सांगतात, मी याबद्दल काही बोलू शकत नाही की काय तयारी काय, हे गव्हर्नमेंटच्या इंटरनल मॅटर आहे. पण एवढं तर मी सांगू शकतो की जे मीडियाच्या माध्यमातून नरेंद्रभाई प्राईम मिनिस्टरनी जे जे काही सांगितलं ते काही दिसत नाहीये काही कारवाई होताना, हे तर कुठे दिसत नाही. आणि आम्ही तर सांगितलेलं आहे की जे गव्हर्नमेंट भूमिका घेईल त्याच्या आमच्या पूर्ण पाठिंबा राहुलजी आमच्या नेत्यांनी डिक्लेअर केलेला आहे.
सर, पूर्व मुख्यमंत्री जो थे बैरिस्टर ए आर अंतुले, उनका जो बाले किला माना जाता है श्रीवर्धन और रायगढ़, क्या कहेंगे? फिर एक बार कांग्रेस को सामर्थ्यवान बनाने के लिए आपने जोर लगाया है, क्या कहेंगे? आज बैठक हुई.
मैं आपको बताता हूं, अंतुले साहब को सच्ची श्रद्धांजलि. रायगढ़ फिर से कांग्रेस का एमपी होगा और रायगढ़ में फिर से जो अंतुले साहब ने यहां पे रचा है, मधुशेठ ठाकुर जी ने, यहां आने वाले समय में रायगढ़ में कांग्रेस का एमपी और कांग्रेस के एमएलए होंगे, ये आप लिख लीजिए.
सर, आपकी लड़ाई किसके साथ है, क्या कहेंगे? आगे की रणनीति क्या होगी?
हमारी लड़ाई मोदीवाद के साथ है, अडानी अंबानी के साथ है. हम ये मोदीवाद को खत्म करेंगे, अडानी अंबानी की नीति को खत्म करेंगे और गांधीवाद का विजय कराएंगे.
सर, पहलगाम को लेकर अभी युद्ध की तैयारी शुरू है, क्या कहेंगे? आपका सपोर्ट किस प्रकार हो?
हमारा फुल सपोर्ट है.
वो युद्ध तो करें, हमारा फुल सपोर्ट है. हमने पहले ही राहुल जी ने कह दिया है कि हमारा पूरा पाठिंबा गवर्नमेंट को इस विषय पे है.
स्थानिक स्वराज्य संस्था हो या आगे के जो चुनाव है, किस प्रकार रणनीति होगी कांग्रेस की?
हमने ये क्लियर कर दिया, अपने नेताओं पे छोड़ दिया है, जहां स्वयं बल पे लड़ सकते हैं लड़े, जहां उनको समझौता करना है वहां समझौता करें. ये लोकल इलेक्शन लोकल बॉडी के अंदर हमारे रायगढ़ जिला के जो नेता लोग हैं, हर नगर पंचायत, जिला परिषद, जहां जहां पे जो जो भी है वो उस लेवल पे निर्णय करेंगे.
राजा भाऊ ठाकुर ने लोकसभा चुनाव लड़ा था, जिस प्रकार उनको जनता से सपोर्ट मिला, क्या क्या कहेंगे विधानसभा चुनाव उन्होंने लड़ा?
राजा भाऊ ठाकुर पे अन्याय हुआ, ये इसको मैं मान्य करता हूं. उस समय उनको टिकट मिलना चाहिए था महाविकास आघाड़ी में, कुछ हरकत और गलती की वजह से नहीं मिला, लेकिन आने वाले समय में उसका भरपाई हम करेंगे.
सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार महाराष्ट्र सरकारने आरक्षणातील अबकड वर्गीकरण करावे या मागणीसाठी येत्या वीस मे रोजी महाराष्ट्रातील मातंग समाजाच्या वतीने आझाद मैदानावर मोर्चा काढण्यात येणार असून या मोर्चातून राज्य सरकारला अबकड वर्गीकरण करण्यासाठी हा मोर्चा काढण्यात भाग पाडले, असे माजी मंत्री रमेश बागवे यांनी पत्रकार परिषदेत स्पष्ट केले.
महाराष्ट्राच्या राजधानीमध्ये येणाऱ्या वीस मेला जनआक्रोश महाआंदोलन सकल मातंग समाजाचे होत आहे आणि त्याच्या पूर्वतयारीसाठी म्हणून आज नांदेड शहरामध्ये जनजागरण परिषद आयोजित केलेली होती. या परिषदेसाठी महाराष्ट्रातले मातंग समाजाचे सर्वच राजकीय पक्षामधले नेते मंडळी आणि सामाजिक संघटनाचे प्रमुख मोठ्या संख्येने या ठिकाणी हजर होते. आज हे नांदेड शहरामधले एक ऐतिहासिक अशा प्रकारची जनजागरण परिषद या ठिकाणी हो झाली आणि या परिषदेचे पडसाद निश्चितप्रमाणे महाराष्ट्रामध्ये उमटल्याशिवाय राहणार नाही. मित्र हो, सुप्रीम कोर्टाचा निकाल लागल्याच्या नंतर या ठिकाणी मातंग समाज सरकारकडे मोठ्या आशेने या ठिकाणी पाहत आहे आणि मग सरकारवर दबाव वाढवणे, जनरेटा दाखवणे आणि आपली मागणी तातडीनं मंजूर करून घेणे हा या महामोर्चाच्या मागचा उद्देश आहे. मागच्या काळामध्ये सामाजिक संघटनाच्या रेट्यामुळं या महाराष्ट्रामध्ये अनेक गोष्टी या ठिकाणी मंजूर झालेल्या असल्या तरी मातंग समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी अबकडचं वर्गीकरण, उपवर्गीकरण होणं हे अत्यावश्यक आहे. जेवढा जास्त वेळ याच्यासाठी लागेल तेवढं मातंग समाजाचं नुकसान होणार आहे, म्हणून हा निर्णय तातडीनं या ठिकाणी राज्यामध्ये अंमलात आणावा अशा प्रकारची मागणी आहे आणि त्यासाठीचं हे आमचं सगळं आंदोलन आहे.
मातंग समाजाच्या विद्यमाने आज नांदेड शहरामध्ये या ठिकाणी आमचे सहकारी मित्र अविनाश घाटे, सन्माननीय मारुती वाडकर त्यांचे सर्व सहकारी मित्रांनी आयोजन केलं होतं आणि ह्या मिटिंगला महाराष्ट्रामधले सर्व प्रमुख नेते मंडळी, सत्तारूढ पक्षाचे असेल, विरोधी पक्षातले असेल, आजी माजी आमदार, आजी माजी मंत्री, सर्व निळ्या संघटनेचे प्रमुख नेते मंडळी मोठ्या संख्येने हजर होते.
आम्हाला ह्या ठिकाणी सांगायला आनंद होतो की पहिल्यांदाच असं घडतंय, आरक्षणाच्या माध्यमातून सर्व समाजाचे लोक एकत्र येऊन या ठिकाणी हा लढा उभा केलेला आहे आणि आम्हाला विश्वास आहे की वीस तारखेचा जो मोर्चा आहे तो भव्य आणि दिव्य असा होणार आहे. पाच लाखाच्या वरती या ठिकाणी महाराष्ट्रामधले मातंग समाज येणार आहे. जे जे आमदार आहे ते सभागृहामध्ये बोलतात, विषय मांडतात, पण त्यांच्या विषयाला ताकद देण्यासाठी रस्त्यावरची लढाई लढणं ही देखील फार महत्त्वाचं आहे. समाजाचा रेटा जोपर्यंत शासनावर येत नाही तोपर्यंत शासन ऐकत नाही. तुम्हाला पण आम्हाला पण चांगलं माहिती आहे, सरकार कोणत्या पण पक्ष जरी असलं तर जो समाज संघटित आहे त्या समाजालाच न्याय मिळतो. त्याकरता आम्ही सर्व पक्षातले लोक एकत्र येऊन या ठिकाणी सर्व मंडळी आमचे मतभेद बाजूला ठेवून केवळ समाज म्हणून आम्ही एकत्र येऊन या लढाला सामोरं जाणार आहे. ही लढाई आमची वीस तारखेला हा मोर्चा कसा मोठा होईल आणि शासनाकडून जो सुप्रीम कोर्टाने आदेश दिलेला आहे त्या आदेशाची कशी अंमलबजावणी लवकर होईल ह्या ह्या पुरताच आमचा मर्यादित आहे आणि लाडकी बहीण वगैरे हा विषय नंतरचा आहे. आम्ही आवाहन करतो की आत्तापर्यंत भूतो न भवितव्य अशा तऱ्हेने सर्व समाजाचे नेते मंडळी आपले पक्ष संघटना मतभेद विसरून एकत्र आलेत. आपण पण एकत्र या आणि मोठ्या संख्येने या महाराष्ट्रातल्या शासनाला आपण दाखवूया. आपण एका मोठ्या संख्येने या ठिकाणी येऊन आमची अबकडची मागणी आम्ही मागतोय ती लवकरात लवकर मान्य करून अंमलबजावणी करावी.
उजनीमधील डावा कालवा वितरिका क्रमांक अडतीस आढीव व परिसरातील नागरिकांना पिण्यासाठी व शेतीसाठी कॅनलचे पाणी सोडावे या मागणीसाठी समस्त आढीव ग्रामस्थ विठ्ठलवाडी, विसावा, बाबुळगाव, रोपळे या गावांच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात आले. येत्या दोन दिवसात पाणी नाही सोडल्यास नळामध्ये उतरून तीव्र आंदोलन करू असा इशारा यावेळी ग्रामस्थांनी दिला.
कोण म्हणतं देत नाही, कोण म्हणतं देत नाही, पाणी आमच्या हक्काचं, पाणी.
मी शंकर बलभीम चव्हाण, राहणार आढीव, शेतकरी आहे आणि श पा आम्हाला कॅनलचं पाणी मिळावं म्हणून या ठिकाणी आम्ही पाठीमागच्या चार दिवसापूर्वी पाटबंधारे विभाग रोपळे शाखेमध्ये आम्ही सर्वांनी ग्रामस्थांनी मिळून निवेदन दिलं, तरीसुद्धा त्या निवेदनाचा काहीच परिणाम त्या ठिकाणी झाला नाही आणि आम्हाला पाणी त्या अधिकाऱ्यांनी सोडलं नाही. म्हणून आज आम्हाला आढीव ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी धरणं आंदोलन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे आणि धरणं आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही एकच मागणी मागतोय की आम्हाला शेतकऱ्याची पिकं जळायला लागलेत, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न निर्माण झाला आहे, जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न निर्माण झाला आहे, म्हणून आम्ही पाणी मागणीकरता या ठिकाणी धरणं आंदोलन करतोय. दोन दिवसामध्ये जर आणि श जर पाणी नाही सुटलं तर पुन्हा आम्ही याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करणार आहे, नळामध्ये त्या ठिकाणी उतरणार आहे आणि त्या ठिकाणी आंदोलन तीव्र आंदोलन करणार आहे. याची दखल घेऊन पाटबंधारे विभागानं आम्हाला पाणी सोडावं. कारण पाणी का सोडावं, आमची पाण्याची मागणी आहे. आम्ही फॉर्म भरलेत आणि आम्ही सगळ्यात जास्त वसूल आम्ही आमच्या आढीव गावचा दिला आहे आणि पाणी मागणीसुद्धा आमची आहे, म्हणून आम्हाला पाणी सोडावं आणि पाणी नाही सोडलं तर आम्ही पुढचं आंदोलन आम्ही त्या ठिकाणी तीव्र आंदोलन करणार आहे. याची दखल शासनानं घ्यावी. या आंदोलनाच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या ज्या व्यथा आहेत आम्ही या ठिकाणी मांडलेत आणि त्याची संदर्भात ते आम्हाला न्याय मिळावा हीच आमचं मागणं शेतकऱ्यांचं, आढीव ग्रामस्थांचं आहे.
शेवगाव शहर सर्व पक्षीय नेते व गावकरी यांच्या वतीने आज शेवगावमधील क्रांती चौकामध्ये रास्ता रोको आंदोलन करण्यात आले असून शेवगाव शहरामध्ये चालू असलेल्या पाणी पुरवठा पाईपलाईनचे काम कधी पूर्ण होणार व शेवगावकरांना कधी पाणी मिळणार, तसेच शेवगावमध्ये गेल्या काही दिवसांपासून अतिक्रमण हटवले गेले, परंतु अतिक्रमण हटवल्यानंतर पुढे काय याबाबत बांधकाम विभागाकडे कोणत्याही प्रश्नाची उत्तरे नाहीत. जातनिहाय जनगणनेचा केंद्र सरकारने घेतलेला निर्णय समाजातील प्रत्येक घटकावर सकारात्मक असा दूरगामी परिणाम करणारा असून या जनगणनेमुळे सामाजिक आर्थिक स्थितीचे मूल्यमापन होऊन मागासलेल्यांना मुख्य प्रवाहात आणण्यास मोठा हातभार लागेल, असे मत माजी खासदार सुनील मेंढे यांनी Patrakar Parishad एत व्यक्त केले.
जातीय जनगणना करण्याचा ऐतिहासिक दूरदृष्टीपरक निर्णय घेतला. त्या निर्णयाचं स्वागत करायला, अभिनंदन करायला आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने इथे आलेलो आहोत. यापूर्वी दोन हजार दहा अकराला सुद्धा काँग्रेस सरकारने असा प्रयत्न केला होता, परंतु त्या त्यांनी केलेल्या जनगणनेमध्ये करोडोच्या संख्येने चुका होत्या. एवढंच नव्हे, त्यांच्या मंत्रिमंडळात सुद्धा काही लोकांचा विरोधसुद्धा होता. त्यामुळे ती जातीय जनगणना कुठे पुढे येऊ शकली नाही. या उलट मोदी सरकारने सुस्पष्ट असा होणाऱ्या येणाऱ्या जनगणने जनरल जन जनगणनेसोबतच जातीय जनगणनासुद्धा करावी, ती शास्त्रीय पद्धतीने करावी, तंत्रशुद्ध पद्धतीने करावी, या हेतूने, शुद्ध हेतूने या जातीय जनगणनेचा ऐतिहासिक निर्णय घेतला. मी ह्या निर्णयाचं आपल्या सर्वांच्या वतीने, विशेषतः गोरगरीब एखाद्या जाती गटातील जी अविकसित गट असतील, जे मुख्य धारेत नसतील, अशा गटांना याचा विशेष फायदा होईल आणि त्यांची तंत्रशुद्ध माहिती, त्यांची सामाजिक स्थितीची, शैक्षणिक स्थितीची, आर्थिक स्थितीची माहिती आपल्याला याच्यात यातनं मिळेल, जेणेकरून त्यांच्यापर्यंत विकास पोहोचवता येईल किंवा त्यांना मुख्य प्रवाहात आणता येतील. या दृष्टीने हा निर्णय अगदी योग्य आहे, सार्थ आहे आणि म्हणून मी आपल्या सर्व भंडारा गोंदिया जिल्ह्याच्या वतीने या निर्णयाचं स्वागत करतो आणि आदरणीय मोदीजी आणि त्यांच्या मंत्रिमंडळाचं अभिनंदनही करतो.
भिवंडी शहरातील फेनेगाव या ठिकाणी हृदयद्रावक घटना घडली असून पती रात्रपाळीसाठी कामावर गेलेला असताना घरात असलेल्या पत्नीने आपल्या तीन मुलींसह गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना सकाळी पती कामावरून घरी परतल्यावर उघडकीस आली आहे.
अनेक वेळा दरवाजा वाजवूनही पत्नीने दरवाजा न उघडल्याने पती लालजी याने छोट्या खिडकीतून आत डोकावून पाहिले असता त्याच्या पायाखालची जमीन सरकली. हतबल झालेल्या लालजीने टाहो फोडत दरवाजा उघडला असता आतमध्ये छताच्या लोखंडी अँगलवर गळफास घेऊन आत्महत्या केलेले मृतदेह आढळून आले. या घटनेची माहिती मिळताच स्थानिक पोलीस बीट मार्शल यांनी घटनास्थळी धाव घेतली. नक्की महिलेने मुलींचा आत्महत्या का व कोणत्या कारणांमुळे केली हे अजूनही स्पष्ट नसले तरी पोलीस अनेक बाजूने या आत्महत्येचा तपास करण्यात गुंतले आहेत.
मुलींनी आत्महत्याची घटना घडलेली आहे गळफास घेऊन.
भिवंडी शहर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये भिवंडी शहर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये फेनेगाव या परिसरामध्ये आई आणि तिच्या तीन मुली या ठिकाणी गळफास घेऊन मृत झालेल्या स्थितीमध्ये इन्फॉर्मेशन आपल्याला प्राप्त झालेले आहे. त्या अनुषंगानं या ठिकाणी पोलीस सदर घटनेच्या अनुषंगानं तपास करत आहे.
याच्यामध्ये अं, काही कारण समजू शकले सर?
प्राथमिक याच्यावरून अद्यापपर्यंत कुठल्याही गोष्टीचा बोध होत नाहीये. तपासांती या गोष्टी आपल्याला शेअर करण्यात येतील.
काही लेटर वगैरे सापडलेलं आहे का सर?
नाही, या गोष्टी मी तपासांती तपासांती शेअर करू.
सुसाईड लेटर सापडलंय का?
गोंदिया जिल्ह्यात रात्रीच्या सुमारास विजेच्या कडकडासह जोरदार अवकाळी पावसाने हजेरी लावली असून अचानक आलेल्या अवकाळी पावसामुळे अनेक नागरिकांची तारांबळ उडाली. गोंदिया जिल्ह्यातील अतिदुर्गम व नक्षलग्रस्त भाग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सालेकसामध्ये आज एक वेगळंच आणि आनंददायी वातावरण पाहायला मिळालं असून महाराष्ट्र राज्याचे राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांच्या हस्ते क्रिकेट स्पर्धेचे उद्घाटन मोठ्या उत्साहात पार पडले. उद्घाटनानंतर मंत्री महोदयांनी स्वतः मैदानात उतरत क्रिकेट खेळाचा आनंद घेतला असता त्यांच्या बॅटिंगला उपस्थितांनी जोरदार प्रतिसाद दिला. या स्पर्धेमुळे परिसरात उत्साहाचं वातावरण निर्माण झालं असून खेळाडूंना आपल्या कला दाखवण्याची संधी मिळाली आहे.
राज्य सरकारच्या मंत्रिमंडळात स्थान मिळाल्यानंतर मी दुसऱ्यांदा सालेकसा तालुक्यात येत आहे आणि धर्मवीर प्रीमियम लीग याचा आयोजनाचा उद्घाटन प्रसंगी येण्याचं सौभाग्य मला प्राप्त झालं. त्यासाठी मी सर्व आयोजकांचा मनापासून आभारी आहे, त्यांना धन्यवाद देतो. आणि माझा गोंदिया आमगाववर विशेष प्रेम आहे, कारण की आमगाव ही माझी सासरवाडी आहे आणि तिथं मला जेव्हा जेव्हाही लोकांनी बोलवलं मला आनंद वाटते. आणि पक्षाचा एक मंत्री म्हणून या जिल्ह्याचा दौरा करत असताना स्थानिक सर्व कार्यकर्त्यांना त्या ऊर्जा देण्यासाठी, त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी, त्यांना सहकार्य करण्यासाठी, त्यांना सर्वतोपरी मदत करण्यासाठी माननीय एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वात आम्ही काम करत आहोत. आणि मला विश्वास आहे की शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे विचार गावागावापर्यंत नेण्यात आणि अशा पद्धतीचे प्रत्येक कार्यक्रमामध्ये संपूर्ण पद्धतीने आपली उपस्थिती देऊन सर्व पद्धतीने सहकार्य करून जे काही या सर्व कार्यकर्त्यांना प्रोत्साहन देण्याचं काम आहे ते मी करत.